मराठ्यांनी अटकेपार झेंडा फडकवला होता. मराठ्यांनी अटकेपार झेंडा फडकवला होता. पण ह्या वर्तमान काळातील एका पेशव्याने, वर्तमान काळाचा उल्लेख का केला तर ते पेशवे आहेत आज, अशा एका पेशव्याने दोन तीन दिवसापूर्वी म्हणजे भूतकाळामध्ये अटकेपार झेंडा फडकवला. ते बिहारी आहेत, तर त्यांना महाराष्ट्रीयन म्हणू शकत नाही. भले आता ते महाराष्ट्रात राहतात, मराठी बोलतात, म्हणून आम्ही त्यांना स्वीकारलं आहे. बाळासाहेबांना आम्ही स्वीकारलं होतं. बरा बाळासाहेब हे मराठा होते, पण हे दोघं मराठा नाही. असो, आपण आता जास्त काय विडंबन करूया नको या दोघांवरती. Vastvavar Bolu Kahitari हे वास्तव तुमच्यासमोर मांडलं आहे. हे वास्तव तुम्हाला पटलं असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. माझे विचार पटत असतील काय करा, लाईक करा आणि आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. विसरू नका, नाहीतर अटकेपार झेंडा हां फडकवे ना मी, काय लक्षात राहील का? माझ्या पण माझ्या पण व्हिडिओवर येऊन अटकेपार झेंडा लावून टाका, बघूया कोण जास्तीत जास्त लाईक करतो, बघूया कुठला मराठा येतोय. मराठ्याने या, या चिमण्यांनो ना, या मराठ्यांनो या, आणि लाईक करा, सबस्क्राईब करा. असो विडंबन. नमस्कार मित्रांनो, Vastvavar Bolu Kahitari या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती सभाजी केळुसकर. मित्रांनो, थोडंसं आपण इतिहासामध्ये जाऊया, इतिहासामध्ये रमूया, इतिहास इतिहासाची आठवण काढूया, त्याला उजाळा देऊया. आता हा इतिहास कोणता आहे तर मराठ्यांचा इतिहास. आणि ह्या मराठ्यांच्या इतिहासामध्ये तुम्हाला एक गोष्ट नक्की आठवत असेल, माहिती असेल, तुम्ही ऐकली असेल, ती कोणती गोष्ट आहे की मराठ्यांनी अटकेपार झेंडा फडकवला होता. मराठ्यांनी अटकेपार झेंडा फडकवला होता. आता अटकेपार झेंडा फडकवणारे कोण होते तर रघुनाथराव पेशवे. रघुनाथराव पेशवे यांनी हा अटकेपार झेंडा फडकवला होता. आता यांच्या मार्गदर्शनाखाली, यांच्या नेतृत्वाखाली काम करणारे महादजी शिंदे आणि तुकोजी होळकर तुकोजी होळकर आणि महादजी शिंदे असे दोन सेनानीसुद्धा होते, सरदारसुद्धा होते. या तिघांनी मिळून हा अटकेपार झेंडा फडकवला होता. मित्रांनो, असाच आता या वर्तमान काळामध्ये, हा इतिहास नाही, वर्तमान काळ आज सांगतोय मी, आणि या वर्तमान काळामध्ये थोडासा भूतकाळ म्हणता येईल कारण दोन दिवस झाले त्याला, पण ह्या वर्तमान काळातील एका पेशव्याने, वर्तमान काळाचा उल्लेख का केला तर ते पेशवे आहेत आज, अशा एका पेशव्याने दोन तीन दिवसापूर्वी म्हणजे भूतकाळामध्ये अटकेपार झेंडा फडकवला. आता तुम्ही म्हणाल हा कुठल्या कुठे जाऊन त्यांनी अटकेपार झेंडा फडकवला, कुठल्या अटक ह्या किल्ल्यावर जाऊन त्या गडावर जाऊन त्यांनी झेंडा फडकवला. तो गड म्हणजे काय, J N U, Jawaharlal Nehru university, ह्या गडावर जाऊन आज तो अटक अटके अटक गड, अटक किल्ला म्हणून त्याला अटकेपार असं म्हटलं जाते. तर अटकेपार किल्ला तुम्हाला समजलाच, तो गड समजला, तो म्हणजे काय, जे एन यू ह्या युनिव्हर्सिटीमध्ये जाऊन तो झेंडा फडकवला. आता तो कोणत्या संदर्भात होता तर मराठी भाषा, मराठी साहित्य आणि इतिहास अशा या माध्यमांचा त्यांनी झेंडा झेंडा तिथे फडकवला. आता नक्की काय घटना घडली ती तुम्हाला सांगावी लागेल, तुमच्यासमोर ठेवावी लागेल. तर थोडक्यात मी तुम्हाला त्याची माहिती देतो, काय काय घटना घडली, तिथे देवेंद्र फडणवीस यांनी कसं काय संबोधन केलं तेही मी तुमच्यासमोर ठेवेल. काही टिप्पण्या मी लिहून ठेवल्या आहेत, त्या त्यानुसार मी तुमच्यासमोर त्या गोष्टी मांडतोय. बघा, J N U J N U Jawaharlal Nehru युनिव्हर्सिटीमध्ये श्री छत्रपती शिवाजी महाराज संरक्षण आणि सामाजिक सामरिक सा सामाजिक नव्हे सामरिक विशेष अध्ययन केंद्र तिथे उघडण्यात आलं, त्याची पायाभरणी करण्यात आली. आणि दुसरं म्हणजे काय, कुसुमाग्रज मराठी भाषा साहित्य आणि सांस्कृतिक विशेष केंद्र अशी तिथे पायाभरणी झाली, असं त्यांचं उद्घाटन झालं. मित्रांनो, हेच ते अटकेपार झेंड्याचं निशाण आहे. ते निशाण कोणतं तर छत्रपती शिवाजी महाराज यांचा इतिहास, त्यांचं साम्राज्य, त्यांनी केलेलं सुराज्य, त्याची माहिती तिथे आपल्याला मिळेल, ती प्राप्त होईल असं तिथे एक विशेष अध्ययन केंद्र उघडण्यात आलेलं आहे आणि ते महाराष्ट्र सरकारने केलेलं आहे. आणि ह्या महाराष्ट्र सरकारमध्ये आताचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हेच ते कोण, पेशवे. कारण त्यांना काय म्हटलं जाते, अनाजी पंत, ते उद्धव ठाकरे म्हणाले अनाजी पंत येऊन त्यांनी अंतरपाट काढला, पण अनाजी पंत हे अनाजी पंत नाही आहेत तर ते पेशवे आहेत. जसे बाजीराव पेशवे होते, जसे ते रघुनाथराव पेशवे होते, त्यांनी जो अटकेपार झेंडा लावला, झळकवला, फडकवला ते ध्वज, भगवा भगवा ध्वज, असे हे कोण एक बाजीराव पेशवेच म्हणायला हरकत नाही. त्यांचाच आत्मा कदाचित त्यांच्यात घुटमळत असेल किंवा त्यांचाच आत्मा त्यांच्यामध्ये आलेला असेल आणि त्या बळावरती, त्या ताकदीवरती हा झेंडा ते फडकवते. आणि हा झेंडा फडकवल्यावरती त्यांनी जी मराठीची हवा होती ना इथे जी निर्माण झालेली, तीच हवा जणू काढून घेतलेली आहे. इथे म्हणजे कुठे? महाराष्ट्रात. आणि या महाराष्ट्रात हवा करणारे, निर्माण करणारे कोण? तर ठाकरे बंधू. म्हणजे फक्त मराठी माणूस, मराठी माणूस, मराठी भाषा, बस याच्यापर्यंतच मर्यादित राहिलेले हे ठाकरे बंधू. त्याच्या पलीकडे ते कधी गेलेच नाही. पण त्याच्या पलीकडे जाऊन ह्याच देवेंद्र फडणवीस यांनी आणि उद्धव ठाकरेंच्या म्हणण्याप्रमाणे अनाजी पंत, कारण शेवटी उद्धव ठाकरेंना ते अनाजी पंतच दिसणार, कारण बाजीराव पेशवे त्यांना दिसणार नाही. ते ते असं म्हणायला हवे होते की बाजीराव पेशवे आमच्या जीवनात आलेत आणि ह्या बाजीराव पेशव्यांनी आमच्या दोन भावांमधील जो द्वेष होता तो काढून टाकला, तो वितुष्ट होतं ते नेस्तानाबूत केलं, ते संपुष्टात आणलं आणि दोन भावांचं मनोमिलन घडवून आणलं. असं ते सकारात्मक बोलले नाही, पण त्यांनी अनाजी पंतांचा उल्लेख केला, कारण त्यांचीच मानसिकता मुळात त्या अनाजी पंतांसारखी आहे. हे तर लक्षात आलं का? शेवटी अनाजी पंत एखाद्याला दारुडाच भावतो, दारुड्याला एखादा दारुडा असेल तर त्याला तो दारुडाच भावतो, कारण त्याला माहिती आहे ह्याच्यासोबत गेल्यानंतर जरा प्यायला मिळेल, जरा ढोसायला मिळेल, एक पेग माळ प्यायला मिळेल. तसाच तो प्रकार आहे या अनाजी पंतांचा. कोण अनाजी पंत? उद्धव ठाकरे. असो मित्रांनो, आपण आता ह्या गमतीकडे जाऊया नको, आपण मूळ विषयाकडे येऊया. तर हा जो झेंडा फडकवला ना, तो झेंडा फडकवल्यानंतर जे भाषण त्यांनी केलं ते भाषणसुद्धा अभिप्रेत होतं. त्यांच्या मुखातून हेच शब्द निघावे, त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल त्यांचा आदरातिथ्य त्यांच्या मुखातून निघावं. आणि शेवटी कोण आहेत ते? पेशवे आहेत. आणि त्यांनी जे काय छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल बोलले ते ते उद्गार काढले, थोडा ऐका. छत्रपती शिवाजी महाराज हे केवळ महाराष्ट्राचेच नव्हे तर महा मराठी माणसांचेच नव्हे तर ते अवघ्या भारताचे सर्वकालीन प्रेरणादायी स्थान आहे.
फक्त मराठी माणसांचेच नाही किंवा महाराष्ट्राच नाही, पूर्ण ह्या देशाचे, अवघ्या राष्ट्राचे ते प्रेरणास्थान आहे. आणि ते फक्त एका दिवसासाठी दोन दिवसासाठी नव्हे, तर ते कसे आहे? सर्वकालीन आहे. शब्द लक्षात घ्या मित्रांनो, काय वापरला आहे तो, सर्वकालीन म्हणजे त्याला काळ वेळ मर्यादा नाही आहे. प्रत्येक क्षणी, प्रत्येक वेळी, प्रत्येक ठिकाणी फक्त आणि फक्त छत्रपती शिवाजी महाराज प्रेरणास्थान, ना की औरंगजेब. कारण आता सध्या उद्धव ठाकरेंना औरंगजेब आठवतो, कारण मुस्लिमांचं तुष्टीकरण करून त्यांना मतं मिळवायची आहेत. असो मित्रांनो, आपण तिकडे जाऊया नको परत एकदा औरंगजेबांकडे. त्यांच्या अद्वितीय म्हणजे त्यांच्या म्हणजे कोणाचे? छत्रपती शिवाजी महाराजांच्या. त्यांच्या अद्वितीय सा सामरिक योजनांचा आणि स्थापत्यशास्त्राचा युनेस्कोने मराठा मिलिटरी लँडस्केप म्हणून गौरव केला. आणि त्या गौरवाच्या पोटाने, गौरवाच्या उद्देशाने त्यांनी बारा किल्ल्यांना काय केला? जागतिक वारसा यादीत समाविष्ट केले. फक्त शाब्दिक बुडबुडे नव्हे, फक्त जय शिवाजी, जय भवानी, जय महाराष्ट्र हे फक्त नव्हे, तर काय वास्तविकरित्या कृतीने ती गोष्ट फलित आलेली आहे. आणि ही कोणी केलेलं आहे तर युनेस्कोने. मित्रांनो, हा जो मान सन्मान मिळाला आहे काही दिवसापूर्वीच मिळालेला आहे. बारा किल्ले, अकरा किल्ले हे महाराष्ट्रातले आहे आणि एक किल्ला हा कर्नाटकमधला आहे. त्याच्यावर मी व्हिडिओ बनवलेलाच आहे, तो जाऊन तुम्ही पाहू शकता. त्याच्यावरती मी ते सविस्तर बोललेलोच आहे, माझं मत मांडलेलंच आहे. आणि ह्या बारा किल्ल्यांना जागतिक वारसा यादीत समाविष्ट करून अत्यंत अत्यंत उच्च दर्जाचा गौरव हा छत्रपती शिवाजी महाराजांचा केलेला आहे. कृतीमधून मित्रांनो, फक्त भाषाचे किंवा शब्दाचे बुडबुडे नव्हे, बोलाची कडी आणि बोलाचा भात नव्हे, कृतीमधून. आणि हे का झालं तर ह्याला कारण भारताचं नेतृत्व कोणाच्या हातात आहे? नरेंद्र मोदीजींच्या हातात. नरेंद्र मोदीजींनी ते त्या गोष्टी पुढे पाठवल्या, जगाची ओळख करून दिली. ही जी ओळख करून दिली आहे ना, आज जे दुनिया फिरतायत, जग फिरतायत नरेंद्र मोदीजी, ही भारताची ओळख करून देत आहेत, भारताच्या इतिहासाची ओळख करून देत आहेत, भारतांच्या सं भारतातील संतांची ओळख करून देत आहेत, भारतातील संस्कृतीची ओळख करून देत आहेत. आणि या सगळ्या ओळखीमुळे हा छत्रपती शिवाजी महाराजांना बहुमूल्य मान सन्मान मिळालेला आहे. मित्रांनो, पुढे जाऊन ते काय म्हणतायत, मराठ्यांच्या जाज्वल लढ्यापासून पानिपतच्या बलिदानापर्यंत, म्हणजे जो अटकेपार झेंडा फडकवला ना त्या लढ्यापासून पानिपतच्या बलिदानापर्यंत, आणि पाली पानिपतमध्ये पेशव्यांची हार झाली होती. आणि तिथे कोणाचाच विजय झाला नव्हता, दोन्ही पक्षाचा पराजय झाला होता, अतोनात हानी झाली होती. त्यामुळे त्याला बलिदान दिवस म्हटलं जातं. पानिपतच्या बलिदानापर्यंत संपूर्ण भारतासाठी त्यांची त्यांची विजिगीषु वृत्ती ही या अध्यासन केंद्रात अभ्यासली जाणार आहे. विधिगीषु म्हणजे काय, त्यांनी जी वि विधिविधानाने जे काय त्यांनी ते युद्ध लढलं, ज्या प्रकारे त्यांनी ते सामर्थ्य दाखवलं, जे साम्राज्य त्यांनी निर्माण केलं, अटकेपार झेंडा नेला, ह्या सर्व गोष्टीचा त्यांनी या अध्यासन केंद्रामध्ये त्याच्यामध्ये त्याचं सा हे केलेलं आहे, समाविष्ट केलेलं आहे. आणि त्याच्यातून पुढच्या येणाऱ्या पिढीला तो जाज्वल जो इतिहास आहे तो त्यांच्यासमोर मांडता येईल, त्यांना तो अनुभवता येईल. युद्धनीती, संरक्षणशास्त्र आणि स्वराज्य निर्मितीचा हा वारसा जे एन यूमध्ये अभ्यासाचा विषय ठरणार आहे. आजपर्यंत तिथे औरंगजेब, हुमायून, बाबर याचा इतिहास शिकवला जात होता ह्या जे एन यूमध्ये किंवा भारतात अन्य ठिकाणी जे युनिव्हर्सिटी आहे तिथे. पण आता ह्या भारतातील जे साम्राज्य होऊन गेले, मराठा साम्राज्य, राजपूत साम्राज्य वगैरे वगैरे, जे महान राजे होऊन गेले, महान राजे रजवाडे होऊन गेले, त्यांचा इतिहास आता हा, आणि तो सुद्धा गौरवान्वित इतिहास हा आपल्याला आता ऐकायला मिळेल, अभ्यासाला मिळेल, शिकायला मिळणार आहे. आता आपण मराठी भाषेकडे येऊया. मराठी भाषा अभिजात आहे यावर प्रकाश झोत त्यांनी टाकला. मराठी भाषा ही अभिजात आहे याच्यावर सुद्धा त्यांनी प्रकाश झोत टाकला. आणि ते सांगताना ते काय म्हणाले, मराठी भाषा ही अतिप्राचीन आहे व ती समृद्ध भाषा आहे. मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळणे ही केवळ शासकीय मान्यता नव्हे, तर ती भाषेला मिळालेला राजश्रय भाषेला मिळालेला राजश्रय आहे. मराठीने देशाला समृद्ध केले केले आहे हे त्यांनी ठामपणे सुचवले, सांगितले. मित्रांनो लक्षात घ्या, देशाला सुद्धा समृद्ध केलं मराठीने, अशी ही मराठी भाषा, असा हा मराठा साम्राज्य.
म्हणून मित्रांनो, मी तुम्हाला काय म्हणालो की हा जो इतिहास किंवा ही जी संस्कृती जवाहरलाल नेहरू युनिव्हर्सिटीमध्ये जाऊन आता वर्तमान पेशव्यांनी जी फडकवली जाऊन तिथे झळकवली, तोच तो अटकेपार झेंडा. आणि ही गोष्ट समजून घेणं गरजेचं आहे. आणि ह्या सर्व कृतीनुसार, या कृतीमुळे काय झालं आहे, या ठाकरे बंधूंच्या मना हातातला जे अजेंडा होता, मराठी माणूस, मराठी माणूस, मराठी भाषा, मराठी भाषा, छत्रपती शिवाजी महाराज, हा सगळा अजेंडा काढून घेतलेला आहे. कारण त्याने निव्वळ फक्त राजकारणच केलं, त्याच्यावरती कुठलं कामही नाही केलं. आता संभाजीनगर हे रा उद्धव ठाकरेंनी आपल्या कार्यकालामध्ये नाही केलं. जाता जाता ज्यावेळी त्यांचं सरकार गेलेलं आहे त्यावेळी त्यांना त्याचा अधिकार नाही आहे, अधिकार नसताना फक्त घोषणा करून गेले त्या औरंगाबादला संभाजीनगर करण्याचा, म्हणजे जाता जाता फक्त राजकारण करून गेले. पण त्यांच्या कार्यकालामध्ये त्यांनी ही कृती केली नाही, त्यांनी नामांतर केलं नाही त्याचं संभाजीनगर म्हणून. आणि ही हा जो शिवधनुष्य आहे तो कोणी पेरला? देवेंद्र फडणवीस म्हणा, एकनाथ शिंदे म्हणा, यांनी पेरले पेरलेला आहे मित्रांनो. त्यामुळे हे जे ठाकरे बंधू सकाळ संध्याकाळ मराठी माणसाचा जप करतात, मराठी भाषेचा जप करतात, महाराष्ट्राचा जप करतात, छत्रपती शिवाजी महाराजांचा जप करतात, तो जप आता त्यांना जपावं लागणार आहे. कारण आता धूळफेक खूप झाली. कारण नुकतंच नरेंद्र मोदीजीने मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळवून दिलेला आहे, जो इतके वर्ष राज्य केलेल्या काँग्रेसने मिळवून दिला नाही. ज्यांच्यासोबत हे उद्धव ठाकरे मांडीला मांडी लावून बसले, त्यांच्या कुशीला कुशीत जाऊन झोपले, त्यांच्या त्यांना डोक्यावर घेऊन फिरायला लागले, कोणाला? काँग्रेसला. त्या काँग्रेसने गेल्या सत्तर वर्षात हा अभिजात दर्जा मिळवून दिला नाही. आणि त्यावेळी बऱ्याच वेळेला, दोन तीन वेळेला, बऱ्याच वेळेला काय दोन तीन वेळेला हेच ते शरद पवार मुख्यमंत्री बनले होते. आणि महाराष्ट्रात शरद पवार मुख्यमंत्री आणि केंद्रामध्ये काँग्रेसाचा सरकार असं असताना सुद्धा या मराठ्यांनी, जे स्वतःला मराठा समजतात, आम्ही मराठा, मराठा ही जातच नाही मुळात, मराठा ही जातच नाही आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची जी तथाकथित जात आहे ती आहे कोणती? तुम्ही सांगा आता. नाही सांगू शकत? का नाही सांगू शकत? अहो, ते शेतकरी होते आणि शेतकरीला काय संबोधलं जाते?
नाही आठवलं अजून? बघा एकदा आठवण. कुणबी. हो मित्रांनो, कुणबी म्हणजे कुणगा राखणारा, कुणग्यात तो कसणारा, त्या एका जमिनीच्या तुकड्यात कुणबी. त्यामुळे शरद पवार सुद्धा हे कुणबीच आहेत, शेतकरी आहेत. स्वतःला सांगतात मी शेतकरी शेतकरी, मग कुणबी. असो मित्रांनो, मराठी म्हणजे कोण? मराठी भाषिक. मराठा म्हणजे कोण? महाराष्ट्रात राहणारा तो मराठी भाषिक, तो मराठा. एवढंच. मग ते पेशवे कोण झाले? मराठा. ते देवेंद्र फडणवीस कोण झाले? मराठा. मग ते जातीने ब्राह्मण असो, क्षत्रिय असो, वैश्य असो किंवा शूद्र असो, तो कोण? मराठा. हे तर लक्षात गेलं. मग ह्या मराठ्याने, कोण मराठा? देवेंद्र फडणवीस, त्यांनी आपली पेशवेशाही म्हणजे कोण? ब्राह्मण. या एका ब्राह्मणाने, या पेशव्याने, या एका मराठाने अटकेपार झेंडा झळकवला. बोलाची कडेने बोलाचा भात नव्हे मित्रांनो. आणि बऱ्याच काही गोष्टी आता घडत आहेत, त्या निदर्शनात येतील येणाऱ्या महानगरपालिकेपर्यंत. आणि मग जो काय मुखापर्यंत गेलेला घास आहे ना, मराठी माणूस मराठी माणूस म्हणत ह्या ठाकरे बंधूंच्या, तो कधी काढून घेतला जाईल तो सांगता येणार नाही. हेच ते राजकारण आहे. थोडीशी हवा दिली राज ठाकरेला, राज ठाकरे उड्या मारायला लागले. थोडीशी हवा दिली त्या उद्धव ठाकरेंना, उद्धव ठाकरे उड्या मारायला लागले. असो मित्रांनो, त्याच्यावर आपण थोडं नंतर बोलू, तो एक विषय घ्यायचा आहे मला. पण हा अटकेपार झेंडा तुमच्या लक्षात आलाच असेल. आणि हा फडकवणारी व्यक्ती कोण? तर एक पेशवा. पेशवे कोण? तर खुद्द ह्या महाराष्ट्राचे वर्तमान मुख्यमंत्री कोण? विसरलात काय? नाही ना? देवेंद्र फडणवीस. मित्रांनो, हेच ते देवेंद्र फडणवीस ज्यांना ते उद्धव ठाकरे अनाजी पंत म्हणून उल्लेख करतात, तेच ते देवेंद्र फडणवीस. पेशवे, दिग्गज, अटके अटकेपार झेंडा लावणारे, त्या काळातले, त्या इतिहासातले, त्यांचेच वंशज ते. मग ते झेंडा फडकवणारच, कारण ते खरा मराठा आहे, ते खरा खरे मराठी आहेत. पण हे ठाकरे कुठून आले आहेत? बिहारमधून. ते महाराष्ट्रीयन नाहीच आहेत. आहे की नाही गंमत? ठाकरे कुठून आले आहेत? बिहारमधून. ते बिहारी आहेत, तर त्यांना महाराष्ट्रीयन म्हणू शकत नाही. भले आता ते महाराष्ट्रात राहतात, मराठी बोलतात, म्हणून आम्ही त्यांना स्वीकारलं आहे. बाळासाहेबांना आम्ही स्वीकारलं होतं. बरा बाळासाहेब हे मराठा होते, पण हे दोघं मराठा नाही. असो, आपण आता जास्त काय विडंबन करूया नको या दोघांवरती. तुर्तास रजा घेऊया, व्हिडिओ वाढतोय. Vastvavar Bolu Kahitari हे वास्तव तुमच्यासमोर मांडलंय. हे वास्तव तुम्हाला पटलं असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. माझे विचार पडत असतील काय करा? लाईक करा आणि आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. विसरू नका, नाहीतर अटकेपार झेंडा हां फडकवे ना मी. काय लक्षात राहील का? माझ्या पण माझ्या पण व्हिडिओवर येऊन अटकेपार झेंडा लावून टाका. बघूया कोण जास्तीत जास्त लाईक करतो. बघूया कुठला मराठा येतोय. मराठ्याने या, या चिमण्यांनो ना, या मराठ्यांनो या आणि लाईक करा, सबस्क्राईब करा. असो विडंबन. Vastvavar Bolu Kahitari, Vastvavar Bolu Kahitari या माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडायचे लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.